डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम,
विजय असो. विजय असो. विजय असो. जय भीम.
विश्व
बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
जय भीम मित्रांनो.
जय भीम.
उद्या 23 मे 2024 buddha jayanti आहे. त्यानिमित्ताने आपण महामानव छत्रपती शिवाजी महाराज, अजून राजर्षी शाहू महाराज, आणखीन आपले महात्मा ज्योतिबा फुले यांची संयुक्त जयंती साजरी करत आहोत. त्यानिमित्ताने आपण सातारा इथं जमलेलो आहोत आणि पाठीमागे तुम्ही बघू शकता डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांचं भव्य स्मारक आहे. तर आपण इकडून mashal आहे ती आपल्या गावी नेणार आहोत.
जयभीम. मी अमित कांबळे. आम्ही सर्वजण आता संयुक्त जयंती आता यावर्षी 2024 साली साजरी करत आहोत. यानिमित्त आम्ही आता सातारमध्ये आलेलो आहोत आणि आम्ही आता हे jyot घेऊन आता आमच्या गावाला जाणार आहोत. तर हा आम्ही सगळा उत्सव हा साजरा करत आहोत. बरोबर.
ठीक आहे ना? हा बोल.
जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, समतेची आणि समानतेची वागणूक देणारे संत कबीर, छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना प्रथम वंदन करतो. या कर्मभूमीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं प्राथमिक शिक्षण झालं आणि शिक्षणाची पायमुळं जी रोवली गेली बाबासाहेबांची, ती या कर्मभूमीमध्ये रोवली गेली. या अगोदर वंचितांना शिक्षणाचा अधिकार नव्हता, पण बाबासाहेबांनी शिक्षणाचा अधिकार आपल्या सर्वांना मिळवून दिला. आपण म्हणतो आम्ही मोठं झालो, शिकलो, सवरलो, परंतु या अगोदर आपल्या पूर्वजसुद्धा हुशार होते, त्यांना शिकता आलं असतं, सवरता आलं असतं, परंतु त्यांच्यासाठी शिक्षणाची दारं खुली नव्हती. ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खुली करून दिली आणि त्यांची सुरुवात खऱ्या अर्थाने सातारामधून झाली. आपण नशिबान आहोत, या सातारा कर्मभूमी जन्माला आलो आहोत.
सर्वांना क्रांतिकारी जयभीम. savinay उत्कर्ष खडकी व मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, तथागत भगवान गौतम बुद्ध, सम्राट अशोक अशी संयुक्त जयंती सालाबादप्रमाणे यावर्षी आम्ही करत आहोत. असे करत असताना आमच्या गावचे सगळे सुपुत्र, खडकी गावचे सुपुत्र, सविनय उत्कर्ष मंडळ खडकीचे सर्व कार्यकर्ते आज आम्ही jyot आणण्यासाठी सातारा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरामध्ये एकत्र आलो आहोत. आणि इथलं सातारचं जे महत्त्व आहे हे सर्वांना समजण्यासाठी एक दोन शब्द सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं शिक्षण हे सातारमध्ये झालेलं आहे. इथं सातारमध्ये प्रतापसिंह हायस्कूल आहे, तिथं बाबासाहेबांनी आपलं पहिलं पाऊल त्या प्रतापसिंह हायस्कूलमध्ये टाकलेलं आहे आणि अतिशय ही भूमी पवित्र झाली. या सातारा शहरामध्ये बाबासाहेबांच्या आईचं समाधी आहे, कारण आईच नसती तर बाबासाहेब कुठून आपण बघितलं असतं. त्यामुळं बाबासाहेब या शाळेत जात होते, परंतु राहायला सुद्धा सातारा इथेच त्यांचं एक घर आहे जुनं, ते इथंच आहे. इथं दोन अशा तीन एवढे मोठे ठेवे असल्या कारणाने या साताऱ्याला सर्वजण भीमाई भूमी असं उल्लेख करतात. तर या भीमाई भूमीतून आज सविनय उत्कर्ष मंडळाचे सर्व कार्यकर्ते आम्ही घेऊन jyot घेऊन आम्ही निघालो आहोत. आणि सर्वांना मी बौद्ध पौर्णिमेच्या या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय संविधान,
जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा फुल्यांचा, अण्णाभाऊ साठेंचा जय संविधान. महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्धांचा, महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
हा, हात लावा. हा,
परफेक्ट बघा जजमेंट कसं आहे.
हे घोषणा द्यायच्यात का आता?
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा
विजय असो, विजय असो.
सविनय उत्कर्ष मंडळ खडकी व मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने जी संयुक्त महापुरुषांची जयंती साजरी करीत आहोत, त्याची mashal आज आम्ही ज्योतीच्या माध्यमातून पेटवलेली आहे.
2 दिवस
ही आम्ही jyot घेऊन जी चाललेलो आहे, आमचं आज आणि उद्या एक 2 दिवसाचा हा कार्यक्रम आहे, परंतु त्या 2 दिवसाच्या कार्यक्रमाची सुरुवात आम्ही क्रांतीतून केलेली आहे. ही jyot जी आहे ही पेटल्यानंतर सर्वांना प्रकाश देण्याचं काम करते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नेमकं तेच केलंय. आपल्याला अंधारातून उजेडात आणलेलं आहे, अंधारातून प्रकाशात आणलेलं आहे. त्यामुळं आज आपण एवढे सक्षम झालो आहोत. हे आपण आपल्या शरीरावरची चमडी जरी सोलून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पायावर वाहिली तरी त्यांचे उपकार आपण कधी फेडू शकणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम, जय संविधान,
जय संविधान.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
मी गेले गेले, असं दे, असं दे, एवढ्याच लेवलला जा.
हो, त्यांच्याकडून विकत घ्यायचं चाललंय सरकारचं.
बोला, कुणाला काय बोलायचं असेल बोलू शकता, कोणाला माहिती असेल तर.
हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राहतं घर आहे. लहानपणी बाबासाहेब या घरामध्ये राहायचे आणि या घरामध्ये राहूनच बाबासाहेबांनी आपलं पहिलं पाऊल इथल्या सातारच्या शाळेमध्ये टाकलेलं आहे. ही बाबासाहेबांच्या स्पर्शानं पावन झालेली अशी ही भूमी आहे. तिथं बाबासाहेब राहायचे. आता हे घर सरकार हस्तगत करण्याच्या प्रयत्नात आहे. काही दिवसातच हे घर सरकारच्या ताब्यामध्ये येईल.
ओके.
बाबासाहेब इथे राहायचे.
ठिकाणी त्या गावी पाठीमागं महिला उपासका शिबिरे झाली होती. त्या ठिकाणचे मला वाटतं 2 सामनेर पण होते. अशा अर्थानं या ठिकाणी या आपल्या खडकीचे कार्यकर्ते युवराज कांबळे त्यांचे असणारे सर्व सहकारी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्यापासून भीमाई भूमीमधील ही jyot घेऊन आपल्या गावामध्ये उद्या भगवान buddha jayanti संपन्न करत आहे संयुक्त. त्यामुळं ते या ठिकाणी आलेले आहे.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं
सुखी हो. साधू.
जयभीम. चालू दे.
सेल्फी.
काय संपाय आले नाही.
दिसतंय का? दिसतंय.
कुठे गेली पोरं?
हे काय आम्हीच आहे, पोरच आहे आम्ही.
नाही, बारकी ती कुठे गेली? त्यांना लय जोश. हा, ए साई, विरा कुठे आहे?
उभी राहा सगळी, सगळी उभी राहा.
ए, सगळी उभी राहा.
वीरानं बिस्किटचा पुडा आईला आणलाय बघा.
मम्मीला पाहिजे.
आईला बिस्किटचा पुडा.
असं घे आता, काय त्यात एवढं काय आहे.
आता द्या सगळ्यांना ताट. धर.
चाल धर पटकन.
धर.
ये इकडं.
राहिलेलं बिस्किटचं पुढं पुरतं त्यांना पुरतं मला आम्ही
पण
आम्ही रस्त्यात आणलो होतो करा.
लाईट आहेत का? लाईट मार, लाईट मार लवकर.
ती फुलं पण ह्याच्यात ही करायची आपण.
ताटात आहेत ना फुलं? हशी ताटातली फुलं आहे ना आपल्या?
थांबा.
लय हाकलू नका तिला सगळ्यांनी.
हा, ती माती दाब. प्रवेश.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.